बीडमध्ये पिस्तूल राज. नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. संतोष देशमुख हत्याकांडानंतर बीडचा बिहार झाला आहे का, अशी चर्चा राज्यभर सुरू झाली आहे. पावला पावलावर गुन्हेगारीचा कहर होताना दिसत आहे. सर्वसामान्यांना जगणे मुश्किल व्हावे इतकी भयानक वाढलेली गुंडगिरी आणि त्याकडे पोलिसांचे होत असलेले दुर्लक्ष यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याच पार्श्वभूमीवर आता आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. बीड जिल्ह्यात कमरेला पिस्तूल अडकवणे आणि हवेत गोळीबार करून त्याचे व्हिडिओ व्हायरल करण्याचे फॅशनच झाली आहे. काल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बीडमध्ये किती बंदुकीसाठीचे परवाने दिले आहेत याची आकडेवारीच दिली. एक तरुण हवेत गोळीबार करतानाचा एक व्हिडिओही त्यांनी पोस्ट केला. कोणतेही कारण नसताना केवळ व्हिडिओ काढण्यासाठीच हा तरुण हवेत गोळीबार करत असल्याचे त्यामध्ये स्पष्ट दिसते. बीड जिल्ह्यात 1000 ते 2000 पिस्तुलाचे परवाने जिल्हा प्रशासनाने दिले आहेत. मराठवाड्यातील इतर जिल्ह्यात हा आकडा 200-300च्या पुढे नाही. मग एकट्या बीड जिल्ह्यातच इतके परवाने कसे काय, असा प्रश्न कधी प्रशासनालाही पडू नये, हेही आश्चर्यच म्हणावं लागेल. ज्यांच्याकडे असे परवाने आहेत त्यांच्यापैकी 254 जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. असे गुन्हे असल्यावर खरे तर त्यांचा दिलेला परवाना तातडीने रद्द करणे आवश्यक आहे, पण असे झाले नाही. प्रशासनाने आणि पोलिसांनी हे परवाने रद्द का केले नाहीत, असा सवाल आता उपस्थित होणे साहजिकच आहे. गेल्या 4 महिन्यात प्रशासनाने पिस्तूल परवाना मागणाऱ्या 300 जणांचे अर्ज नामंजूर केले आहेत. म्हणजेच पिस्तुलाची मागणी करणाऱ्यांची संख्या किती मोठी आहे हेच यावरून सिद्ध होते. पिस्तुलाची मागणी करताना त्यासाठीचे कारण द्यावे लागते. खरेच त्या व्यक्तीला पिस्तुलाची गरज आहे का याची शहानिशा करूनच पिस्तूल दिले जाते. ज्या व्यक्तीला परवाना देण्यात आला आहे त्यालाच ते वापरता येते, अन्य कोणी ते वापरले तर तो गुन्हा ठरतो. पण बीडमध्ये मात्र बापाच्या नावावर पिस्तूल आणि हवेत गोळीबार करतोय पोरगा असे चित्र अनेकदा पाहण्यास मिळाले आहे. पिस्तूल कमरेला अडकवून रुबाब करण्यासाठी काही जणांनी पिस्तूल घेतले असल्याचेही परवानधारकांची यादी वाचल्यावर स्पष्ट होते. लोकांवर दहशत निर्माण करण्यासाठीही पिस्तुलाचा सर्रास वापर केला जात आहे. यातूनच खंडणीसारखे गुन्हे घडताना दिसत आहे. यासाठी खरे तर प्रशासनाने पिस्तूलधारकांची यादी पुन्हा एकदा तपासणे आवश्यक आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांजवळ पिस्तूल परवाने असतील तर तेही रद्द केले पाहिजेत. बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती आणखी चिघळत जाऊ नये यासाठीचे मोठे आव्हान पोलीस आणि प्रशासनासमोर असताना सुरुवात पिस्तूल राज संपवण्यापासून करणे आवश्यक आहे.